आमच्या कधी पाठवून आला आम्ही काय बघितला नाही त्याला. समोर आमच्या आला, समोर आला तिथं गाई होत्या, गाई होत्या म्हणून आम्ही थोडं साईड केले. साईड केल्याच्या नंतर हिथपर्यंत आला आणि हिथूनच परत फिरला. फिरल्याच्या नंतर हिच्या गळ्याला असं केला, गळ्यातला.
रायगडच्या रोहात महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचत कडेवर असलेल्या मुलीला खेचण्याचे प्रयत्न. मोटरसायकलवरून आलेल्या इसमाने महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण. रोहा तालुक्यातील धाटाव औद्योगिक परिसरातील घटना. एक्सेल कंपनीनजीक मालकानवाडी येथील एक कुटुंब या रस्त्यावरून 15 सप्टेंबर रोजी संध्याकाळी उशिरा जात असताना गळ्यातील मंगळसूत्र व मुलीला खेचण्याची घटना घडली. महिलेसोबत असलेल्या सासूबाईंनी मंगळसूत्र चोरट्याने गळ्यातून खेचताच आरडाओरडा केल्याने आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. अशातच 2 दिवसांपूर्वी साधना केमिकल कंपनीच्या स्फोटमध्ये 4 कामगार भाजून मृत्यू झाल्याने रोहा MIDCमध्ये सर्वत्र भीतीचे वातावरण असताना त्यात ही नव्याने घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटना समजताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पोलिसांनी व ग्रामस्थांनी आजूबाजूचा परिसराचा शोध घेतला असता आरोपीला पकडण्यात यश आले. आरोपी इब्राहिम हाशमी, वयवर्ष 29, राहणार पनवेल याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. इब्राहिम हाशमीने चोरीच्या उद्देशाने मंगळसूत्र खेचले अशी त्याच्याकडून प्राथमिक माहिती सांगण्यात आली. या घटनेचा अधिक तपास रोहा पोलीस स्टेशन करत आहे.
आमच्या कधी पाठवून आला आम्ही काय बघितला नाही त्याला. समोर आमच्या आला, समोर आला तिथं गाई होत्या, गाई होत्या म्हणून आम्ही थोडं साईड केले. साईड केल्याच्या नंतर हिथपर्यंत आला आणि हिथूनच परत फिरला. फिरल्याच्या नंतर हिच्या गळ्याला असं केला, गळ्यातला तोला आणि ह्या पुरीला धरून ओढत होता. ओढायल्यावर मी आरडाओरडा आम्ही केलो ना, अशी पिशवी मारली, त्याच्या हातामध्ये हत्यार आहे. हे पुरीला ओढत होता, नेत होता उचलून बारकीला.
कुठे राहत?
मलकनवाडीला. आम्ही महाडला गेलो होतो. हे पुरीला उचलून सांग, रडू नको, सांग ना.
रडू नका.
तुम्ही दोघी होता?
हो, दोघी जणी होते. सून आहे माझी.
हो काय?
घाबरायचं नाही, काहीच झालेलं नाही, रडायचं नाही.
बाळा सांग.
हा? तू काय?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.